15 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 20 सेकंद 0 आता
22 सेकंद.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
हाँ आसिफ, कैसे हो बेटा?
सत्ते 0 आता 8 0 पन थेट 1 0 52 थेट 53 0 8 55 0 6 थेट 7 0 8 थेट 1 0 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
शायद आवाज मेरे बेटे की हो, लेकिन बात तुमने की थी. मुझे पता है बेटा, तेरी सांसों से मैंने पहचान लिया. वो रास्कल मुझसे बात नहीं करना चाहता. कहना सिर्फ मैंने कहा था इसलिए.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मैं सिर्फ बताना चाहता हूँ, मैं खुशी से मर रहा हूँ. मैं 68 साल की उम्र में कुछ ही दिन जिया खुशी से.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तुमने मुझे हर वो खुशी दी जिसकी मुझे चाहत थी, जिसकी कोई आशा नहीं थी, वो जिंदगी दे दी तुमने.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मेरे लिए तुम ही सच्चे राजकुमार हो.
सर्वांनी पटापट या लाईव्ह वरती.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बनकर आऊंगा तुम्हारे एहसान चुकाने.
2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
2 3 आता पाहत आहेत 0 लाईक.
लवकर लवकर कमेंट करा. सर्वांना शुभ सकाळ.
3 11 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, भरभरून सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कसे आहात सर्व मित्रमंडळी? तुमची दिवाळी आनंदात गेली असेल ही मला खात्री आहे.
आघाड लाईक चॅट पर्याय ने श कॅ कॅ र श आण स थेट 3 11 आता पाहत आहेत 2 लाईक.
Thank you सर्वांनी लाईक केल्याबद्दल. पटापट पटापट लाईक करून घ्या. 2 लाईक झालेले आहे आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. तरी दिवाळीचा सीझन राहतोच बाबांनो आणि UP बिहारला छठ पूजा आता हा कार्यक्रम असेलच.
8 आता पाहत आहेत 2 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, पटापट पटापट लाईक करा. 7 6 8 लोक आहे शिशीवरती, 8 पैकी फक्त 2च लाईक आलेले आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर पटपट सबस्क्राईब करा.
च थेट स आण कॅम मा कॅ श न च श ला आघाडीचे चाहत 8 आता पाहत आहेत 2 लाईक. आ ला श chat bottom chat fee bottom chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय बट श ला आ 6 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
5 7 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणखी टू सब थेट 5 8 आता पाहत आहेत 2 लाईक. आघा ला चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. श ला आ 8 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला.
6 22 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा. शिशीवरचे लोक खाली उतरा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आज काही मित्रमंडळी बोलायलाच नाही, नुसते पाहतात मित्रांनो. आपले जुने मित्रमंडळी आता.
7 20 आता पाहत आहेत 2 लाईक. आघा ला श चॅट पर्याय बॉटम चॅट फी समुदाय नियंत्रण चॅट बॉटम चॅट निवडले आहे सर्व मेसेज संभाव्य निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय श ल 11 आता पाहत आहेत 2 लाईक.
लवकरात लवकर लाईक करून घ्या.
7 11 आता पाहत आहेत 2 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट पटापट.
7 6 आता पाहत आहेत 2 लाईक.
सबसे करेंगे सबका स्वागत.
8 6 आता पाहत आहेत 2 लाईक. 8 6 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला.
आघा लाईक चॅट पर्याय बट निर्माण शे निर बॉटम मतचाचणी सुरू नवीन प्रश्नोत्तरे नवीन यूट्यूब होय नाही संपादन होय पर्याय जोडा but white black red orange yellow orange red Y पर्याय नाही सम प्र पोल स्टिकर प्र संपादन नाही.
प्रश्न विचार. पोस्ट टीका. प्रश्न विचारा. संपादन बॉक्स. पूर्ण झाले. लेबल. मागे जा. थेट. न चार आता पाहत आहेत. दोन लाईक. कीबोर्ड लपवलेला. आघाड. लाईक. श. चॅट पर्याय. ने श कॅ म क र श I स थेट. 9 मिनिटे 39. चार आता पाहत आहेत. दोन लाईक. 9 मिनिटे 53 सेकंद. चार आता पाहत आहेत. दोन लाईक.
किस्मत बदली तूने बाई के मेरे.
10 चार आता पाहत आहेत. दोन लाईक.
हा नागटी करायला तेवढं नागटी करून तू काय म्हणलं तुला तेवढं हलवून घे म्हणून.
10 चार आता पाहत आहेत. दोन लाईक. आघ लाईक श चॅट पर्याय निर्माण शेअर करा.
मग आज नागराजच नाही का ते आता?
बॉटम मतचाचणी सुरू करा. बट यूट्यूब पोस्ट टीका.
मी नागराज नाही आज. काल हो म्हणे मले.
संपादन करत आहे. प्रश्न विचारा. हो. स
मला चिखली का दिवसभर बसला का तू?
हो.
सबरपणा करू राहिला.
संपाद. हो. नाही. होय.
मग सबरपणा करू राहिला.
नाही. पर्याय जोडा. Button. White, black, red, or ye sky blue, purple, green, sky ro yellow or red, black, white. पर्याय मत पर नाही. संपादन कर नाही. प्रश्न विचार. पोस्ट टीका. मतचा पूर्ण झाले. लेबल न केले. मागे जा. थेट. शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक. 11 मिनिटे 13 सेकंद. दोन आता पाहत आहेत. दोन लाईक. आघ लाईक श चॅट पर्याय न श क म क श आण थेट. एक आता पाहत आहेत. दोन लाईक. 11 मिनिटे 47 एक आता पाहत आहेत. दोन लाईक. थेट. समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅ.